सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अलिया बशीर कादरसे. मी इयत्ता 5वी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इर्ला, तालुका जिल्हा धाराशिव. मी शब्दांची नवलाई ही बालसंग्रह वाचलेला आहे. त्यात यांचे ज्येष्ठ कवी एकनाथ आव्हाड हे आहेत. यात एकूण 27 कविता आहेत. त्यातील मला घरांची नवलाई ही कविता आवडली आहे. हे मी कविता तुमच्यासमोर सादर करणार आहे. सुगरणीचा खोपा किती आहे गुणी, घुबडाची डोली फार फार जुनी, पोपटाचा पिंजरा दांडीवर डोले, वारुळा कळे मुंगी बिगी बिगी चाले, झाडावर जागोजागी मधमाशांची पोळे, घराच्या कोनाड्यात कोळ्यांची जाळी, कोंबडी खुराड्यात फिरे तुरु तुरु, उंदराचे बिळात पळापळ सुरू, घोड्याची पागा तोच तो तबेला, गाईच्या गोठ्यात आसरा म्हशीला, चिमणीच्या घरट्याला जागेचा ना तोटा, हत्तीचा पिलखाना केवढा भला मोठा, अस्वलाची घळी पाहिली का कोणी, सिंहाच्या गुहेची भीतीच मनी, ही सारी निवाऱ्याची नवलाई खरी, माणसाच्या घराची तर बातच न्यारी.